शिवकन्या, किती काम करते ग तू? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काम काम काम. बाईच्या जातीच्या वाट्याला लय काम येत आहे ना. सकाळी उठली की स्वयंपाक करते, त्याच्यानंतर 9 वाजता कामाला जाती, 4 वाजता येते. 4 वाजता आल्यावर पुन्हा मग थोडी फ्रेश झाली की मला घंटाभर व्हिडिओ बनवू लागते, पुन्हा स्वयंपाक करणं पडतो, पुन्हा भांडे. सकाळपासून संध्याकाळ नुसतं काम काम करत राहते तू. मला लय किव येते शिवकन्या तुझी.
सोनूच बाप्पा, तुम्हासाठी हे सगळं म्हणले ना, हेच खूप झालं.
हा. अगं कशाचं खूप झालं? मला ते पावत नाही ना, तू काम करते नाही, मला पावत नाही ग. पण माझ्या डोक्यात कधी कधी विचार येतो की बाबा हे तुझे काम करते ना, हे मी कसं कमी करीन बरं? तुझ्यावर जो लोड येतो ना कामाचा, हा लोड मी कसा कमी करीन ह्याच टेन्शन मध्ये राहतो मी कायम. तरी
नका टेन्शन घ्या तू सोनूच पप्पा.
नाही शिवकन्या, हे किती दिवस चालणार आहे असं? हा, कशी झाली तुझी तब्येत? किती दिवस चालणार आहे हे? कुठं न कुठं थांबलं पाहिजे शिवकन्या. आता मी सांगतो ऐक, तू आहे ना तर बिलकुल आता मी असं करतो की तुला काम करायची गरजच नाही पडणार, बिलकुल नाही. तू आता इथून पुढे आराम करायचा. लय केलंस तू शिवकन्या जिंदगीत, इथून पुढं तू आता आराम करायचा. तू काय कर, तू मला अजून एक एक बायको करून दे, तिला सगळं काम करायला लावतो मी, तू फक्त आराम करायचा. तो काम सांगायचं, ती ऐकन शिवकन्या.
अहो चुप. चुप बसा.
काय चूप? काय चूप?
चुप बसा.
अरे मी तुझ्या फायद्याची गोष्ट सांगू राहिलो, तू चुप बस. मला सहन होत नाही ग, तू इतकं काम करते तर मग मी माझ्या जीवाला खातो.
म्हणून बायको करायची तुम्हाला?
मला असं वाटतं की माझ्या बायकोला इतकं काम आहे ना तर पाप लागन ग.
राहू द्या, करते मी काम.
तुझ्या फायद्याची गोष्ट सांगू राहिलो, मग काही फायदा आहे त्याच्यात?
नाही करायचा मला फायदा, लुस्कानीतच बरी आहे मी.
अरे शिवकन्या, तू लय भोळी ग, तुला तुझा फायदा आणि नुकसान बी कळत नाही. मी तुझ्या फायद्याचं सांगू राहिलो शिवकन्या. जिंदगीभर आरामात बसून खाय तू, मी सगळं काम आपण दोघं मिळून तिला सांगायचो, भाजी कर, चपात्या कर, भांडे धुई.
अहो.
हा, ती तुला ताट वाढून द्या जाईन.
ऐकता का?
हा.
तुम्ही दोघं मिळून
आणि तो इज्जत राहीन, कारण तू मोठी राहशील.
ऐकता का?
हा.
तुम्ही असे आहे ना, ती आल्याच्या नंतर दोघं मिळून मला काम सांगसान, हे बरं आहे माझं.
तो मायावर भरोसा नाही का? अरे अरे ती आत्ता येईल रहीन, आपलं 10 वर्षापासून तर आहे शिवकन्या हा संसार. हा, मी ते 10 वर्ष आपण सोबत राहिलो ते विसरून लगे तिचा होणार आहे का?
मग तुमच्या डोक्यात कसं काय आलं दुसरी बायको करायची म्हणून?
हेच हेच तुझ्यावर जो कामाचा लोड येतो ना याच्यामुळं, दुसरं काहीच कारण नाही.
काही गरज नाही. राहू द्या, राहू द्या.
शिवकन्या, या पाय.
आता राहू द्या का?
मायला कोणाचं कल्याण करायला जाव ना तर ते आपल्याला दोषी ठरू राहिले. हे जमा कलियुग आहे, हे कलियुग आहे शिवकन्या.
बस.
मग काही चाराण्याचा फायदा आहे का याच्यात? हा? मग मला वाटत नाही का की आपण आपल्या संसाराचं, कुटुंबाचं काहीतरी चांगला विचार करावा त्याच्याविषयी?
कुठे काडी?
हा?
हा चांगला विचार आहे का?
अरे
दोन दोन बायकाचा?
अरे मी तो मला हे तू पाहवत नाही ग, मला पाहवत नाही ना हे. तुला मग भावना कशा कळत नाही यार? मग एका चाराण्याचा फायदा नाही, मी तुला तीनदा तीनदा सांगू राहिलो, तो आज फायदा आहे. तू आरामात बसून राहशील इथं.
मला नाही राहायचं ना आरामात.
अरे मग कवर काम करते तू? मान तू आरामात बसून खाल्लं ना 100 वर्ष जगशील ना. हे असं काय 50-50 वर्ष जाशील ना तू वर. काय तब्येत झाली ती मला पाहवत नाही. लोक विचारते रे मला की तू बायकोला काही खायला देत नाही का? आता त्याला मी काय सांगू की तिच्या अंगीच नाही लागू राहिलं कामामुळं म्हणून. हा तू ऐक ना, मी तुझ्या फायद्याचं सांगू राहिलो. हा आणि आपल्या सोन्याला बी दोन दोन मम्मी होईन, दोन दोन मायचं त्याला प्रेम भेटन. हा तो डोक्यात कसं बसत नाही? चांगलं सांगावं माणसानं तरी तुझ्या डोक्यात बसत नाही यार. मग घसा कोरडा पडला तुझ्या पुढं ओरडून ओरडून. काय करायचं सांग मला.
झालं तुमचं आता?
झालं नाही, तो सांग ना, तो होईन मग.
आजपासून आहे ना तुम्हाला माझं बघवत नाहीये ना काम?
नाही बघवते.
ठीक आहे, आपण दोघ जण अर्ध अर्ध वाटून घ्यायचो.
म्हणजे मग मी तुझ्या फायद्याचं सांगायला गेलो आणि तो आता मला काम लावून देणार आता आहे ना. अर्ध्या म्हणजे अर्धे भांडे तुम्ही घासा, अर्धे मी घासीन, बरोबर आहे की नाही? मी चपाती करते, तुम्ही भाजी करी. म्हणजे मग मी तुला आता लोक सांगत होतो त्याची ही शिक्षा का? कोणा तुझ्याबद्दल चांगला विचार केला त्याची ही शिक्षा देणार का तुम्हाला? हा ही अशी शिक्षा देणार आहे का तुम्हाला?
अहो त्या शिक्षापेक्षा ही शिक्षा बरी आहे तुम्हाला. किती मोठी शिक्षा देऊ राहिले तुम्ही मला.
या पाय मग, या पाय, मी सांगून पाहिलं तुला, तुला नाही पटलं, शेवटी तुझ्यावर डिपेंड करतं ते. तुला नाही पटलं ना तर नको आहे, पण मी काही ते भांडी तो एक कामात काही हातभार नाही लावणार भाऊ. तू कर भाऊ काम, तुला करायची मरमर. आपण सांगून पाहिलं भाऊ, ते बी प्रेम राहतं ना.
बस झालं, बस झालं, माझं डोकं दुखतंय आता.
हा बदल. हा हा ठीक.